सज्जन हो, नमस्कार. जय श्रीराम. आज आपल्या सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा देताना मोठा आनंद होतो आहे. मातेची महती, आईचं महत्त्व आमच्या शास्त्रकारांनी, ग्रंथकारांनी, अनेक महानुभावांनी आणि संतांनी शब्दबद्ध करून ठेवलं आहे. मानवी जीवनातला जो चौथा आश्रम आहे संन्यासाश्रम, या आश्रमात म्हणजे एखाद्या साधकाने संन्यास स्वीकारल्यानंतर कुणालाही नमस्कार केला नाही तरी चालतो, किंवा त्यांनी नमस्कार करणं अभिप्रेतही नाहीये, पण आईला मात्र नमस्कार केला पाहिजे. असं हे आईचं महत्त्व आहे. म्हणून आम्ही सगळ्यात अगोदर मातृदेवो भव असं म्हणतो. राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामींच्या वाङ्मयामध्ये समर्थ म्हणतात, माता वियोगे कष्टले तेणे मानसी दुःख झाले, देहही क्षीणत्व पावले अतिशयशी. मातेच्या वियोगाने काय अवस्था होते माणसाची याचं वर्णन समर्थांनी आपल्या वाङ्मयात केलेलं आहे. माणसाच्या जीवनामध्ये अनेक कटकटी, अनेक कठीण प्रसंग येतात, कुणाचा थारा मिळत नाही, तेव्हा त्याला माता आठवते आणि तो म्हणतो, ते समयी माता आठवली म्हणे धन्य ती माऊली, मज कारणे बहुत कष्टली परिमी नेणेची मूर्ख. माझ्यासाठी जिने अनंत कष्ट घेतले, मला वाढवलं, मला जन्माला घातलं, पण मी मात्र अत्यंत मूर्ख माणूस आहे. प्रपंचामध्ये मी एवढा रममाण झालो की मी आईकडे दुर्लक्ष केलं. पुत्र वैभवहीन भिकारी, माता तैसाची अंगीकारी, दगदला देखोन अंतरी त्याच्या दुःखे दुःखवे. सज्जन हो, पैसे नसतील, धन संपत्ती, घर दार, इस्टेट नसेल, कुणी जवळ येत नाही.
पण समर्थ सांगतात, वैभवहीन भिकारी मुलाला सुद्धा त्याची आई जवळ करते आणि त्याच्या दुःखाने ती दुःखित होते. म्हणून प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता, हे शरीर जये करिता निर्माण झाले. ज्या मातेमुळे मला हा जन्म मिळाला, तिच्यामुळे मी या सृष्टीमध्ये आलो. ही सगळी सुप उपभोग, ही सगळी साधनं हे मी अनुभवतोय, त्याचा आनंद घेतोय, ते केवळ माझ्या मातेमुळे. समर्थ त्यांच्या वाङ्मयामध्ये म्हणतात, त्याचा महिमा कळेल कोणाला, त्याचा म्हणजे भगवंताचा. माता वाटून कृपाळू झाला, प्रत्यक्ष जगदीश जगाला रक्षित असे. समर्थांचं वाङ्मय आम्हाला असं सांगतं की या पृथ्वीच्या पाठीवर जर आम्हाला भगवंताला पाहायचं असेल तर त्यांनी आपल्या आईच्या रूपात त्या भगवंताला पाहावं. माता वाटून कृपाळू झाला, प्रत्यक्ष जगदीश जगाला रक्षित असे. म्हणून सज्जनो, माता पित्यांचा अवमान करणं, माता पित्यांकडे दुर्लक्ष करणं आपल्या आयुष्यात एक क्षणही झालं नाही पाहिजे. करणं तर लांबच राहिलं, मनात विचार देखील नाही आला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे मायबापाचे करीती भजन, न करीती मन निष्ठुर जीवलगांसी. आई वडिलांचं भजन करायचंय म्हणजे त्यांच्या नावाने टाळ घेऊन बसायचंय का? असं नाही. आई वडिलांना लागणारी औषधं, आई वडिलांना काय हवं नको ते बघता आलं पाहिजे. म्हणून मातेचं महत्व हे अनेक संतांनी उद्धृत केलंय. तुमच्या माहितीसाठी एक अत्यंत विलक्षण गोष्ट मी तुम्हाला सांगेन. समर्थ रामदास स्वामींच्या शेहेचाळीस हजार पेक्षा जास्त ओव्या संपदांमध्ये एकही ओवी, एकही चरण किंवा एकही शब्द असा नाहीये की जो स्त्री जातीला अपमानकारक आहे. एकही शब्द शोधून काढा तुम्ही.
मातेचं महत्त्व आम्हाला अनेकांनी सांगितलंय. अगदी अत्यंत आधुनिक शब्द साहित्यामध्ये सुद्धा कवी यशवंत असं म्हणतात की ती, ती तो चरण तर सगळ्यांना मुखपाठ आहे. येशील तू घराला परतून केध वागे. आईला अर्थतेने आळवणी केली आहे. येशील तू घराला परतून केध वागे, रुसणार मीन आता जरी बोलशील रागे. आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. मातेचं महत्व आमच्या जीवनामध्ये जीवनाच्या अगोदरपासून आणि जीवन संपल्यानंतर सुद्धा ते तसंच असतं. या मातृदिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय जय रघुवीर समर्थ.